माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वांग्याची चमचमीत भाजी करून दाखवणार आहे. ही भाजी बघून तुम्हाला वाटलं असेल की वांग्याची कशी भाजी आहे, पण ही वांग्याचीच भाजी आहे. ही वांग्याची भाजी आहे असं कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही. अशी चमचमीत वांग्याची भाजी पावभाजीप्रमाणे मी ही भाजी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि जे वांगी खात नाही, ज्यांना वांगी आवडत नाही ते सुद्धा ही भाजी अगदी आवडीने खातील. तुम्ही याला वांग्याची पावभाजी सुद्धा म्हणू शकता. अतिशय छान लागते. तर ही भाजी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो मोठ्या आकाराची चार वांगी घेतलेली आहे, छोटा बटाटा घेतलेला आहे, कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे. वांगी घेताना थोडीशी मोठी किंवा यापेक्षा छोटी घेतली तरी चालेल. खूप छोटी वांगी घेऊ नका, त्यामुळे भाजी कडवट होईल. छोटी वांगी कडवट लागतात. आता या वांग्याचा असं देठ काढून घेऊया. आणि याच्या अशा रफली चार चार फोडी करून घ्यायच्या आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व भाज्या कापून घेणार आहे. आता हे लगेचच या पाण्यामध्ये टाकूया, म्हणजे वांगे काळे पडत नाहीत. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे, तर त्याच्या सुद्धा अशा रफली फोडी करून घेऊया आणि त्या सुद्धा पाण्यामध्ये टाकून घेऊया. आता या टोमॅटोमधला मी अर्धाच टोमॅटो भाजीसाठी वापरणार आहे. तुम्हाला टोमॅटो जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टोमॅटो घालू शकता, पूर्ण एक टोमॅटो घालू शकता. मी इथे अर्धाच टोमॅटो वापरलेला आहे. इथे एक कुकर घेतला आहे. आता त्यामध्ये दोन चमचे तेल घालूया आणि आता त्यामध्ये ह्या भाज्या घालूया, कांदा, टोमॅटो आणि पाण्यातून काढून या वांग्या बटाट्याच्या फोडी घालूया. अर्धा छोटा चमचा हळद घालूया, एक चमचा धना पावडर घालूया, थोडंसं अर्धा चमचा मीठ घालूया आणि आता हे दोन मिनिट परतून घेऊया.
आता चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये वांगे बटाटे बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. असं व्यवस्थित पाण्यामध्ये बुडवून घेऊया. कुकरचं झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण याचा मसाला तयार करून घेऊया. मी इथे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही सुक्कं खोबरं सुद्धा घेऊ शकता. हे माझं किसताना उरलेलं आहे, तेच मी घेतलेलं आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे, दहा पंधरा लसूण पाकळ्या आणि आता मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. चांगली बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मसाला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे. मी इथे कढाई घेतलेली आहे. आता त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालूया. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आता तो यामध्ये घालूया. दोन तीन मिनिट लालसर होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आता लालसर झालेला आहे. आता यामध्ये चिमूटभर हिंग घालूया. अर्धा छोटा चमचा हळद, दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर मी इथे घातलेली आहे आणि भाजीला छान रंग येतो. एक चमचा घरगुती मसाला. मी इथे पावभाजीचा मसाला घेतलेला आहे. आता हा पावभाजीचा मसाला दोन चमचे घालूया, दोन छोटे चमचे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एकदा हलवून घेऊया आणि आता यामध्येच हे खोबऱ्याचं वाटण घालूया. आणि आता हा मसाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता कुकरची हवा गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता मी इथे एक पावभाजीचा स्मॅशर घेतलेला आहे. स्मॅशरने ह्या भाज्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. अगदी आपण पावभाजीला करतो तशा स्मॅश करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही वांग्याची भाजी करून बघा. अगदी न खाणारे सुद्धा, त्यांना वांग आवडत नसेल ते सुद्धा ही भाजी खातील, त्यांना कळणार सुद्धा नाही ही वांग्याची भाजी आहे म्हणून. चांगला आता स्मॅश करून घेतलेला आहे आणि अगदी झटपट होते. मसाला आता चांगला परतून झालेला आहे. चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये मिक्सरमध्येच मसाल्याचं पाणी आहे ते मी घालणार आहे. म्हणजे थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता याला थोडीशी उकळी येऊन देऊया आणि आता यामध्ये वांग्याचे मिश्रण टाकूया. कुकरमध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालून पाणी विसळून घेतलेलं आहे. हे सुद्धा या भाजीमध्ये घालूया. चवीपुरतं मीठ घालूया. वांगे शिजवताना सुद्धा मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता घालताना थोडंसंच घालायचं आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया.
आणि आता हे अलगद मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आणखीन चार पाच मिनिटे शिजवून घेऊया. भाजी अशी मधून हलवून घ्यायची आहे. आपण वांगी स्मॅश केलेली आहेत त्यामुळे ते खाली लागू शकते, म्हणून असं मधून हलवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता अगदी मस्त अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. कोणाला सांगून सुद्धा खरं वाटणार नाही ही वांग्याची भाजी आहे. ज्यांना वांग आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने मागून मागून खातील इतकी छान ही भाजी होते. आणि करायला अगदी सोपी आहे, अगदी झटपट होते. अगदी पावभाजीप्रमाणेच ही भाजी लागते, जे तुम्ही चपाती भात पावाबरोबर खाऊ शकता. चार पाच मिनिटे झालेली आहे आणि मस्त अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. त्याच्यावर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. बघू शकता भाजी किती छान पावभाजीप्रमाणे सुंदर दिसत आहे आणि खायला सुद्धा खूपच टेस्टी लागते. या पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.